लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की जयंत आणि जान्हवीच्या हाताने सत्यनारायणची पूजा अगदी दिमाखात पार पडलेली असते. त्यानंतर जेवणाचा जेवणाला सुरुवात झालेली असते. जेवणाला केळीच्या पानावर भरगच्च असं पदार्थ भरलेले असतात. जयंतला ते पाहून टेन्शन येतं. जयंत म्हणतो की हे माझं आठवडाभराचं जेवण आहे. अशा पद्धतीने जेवण सुरू असतं आणि तेवढ्यात तिथे सिद्धू हाताला आणि पायाला बँडेज बांधून आलेला असतो. त्याला पाहून लक्ष्मी घाबरते, त्याची काळजी घेते आणि विचारते काय झालंय. त्यानंतर सिद्धू म्हणतो की माझा छोटासा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याला पाहून भावना तर प्रचंड चिडलेली असते. लक्ष्मी भावनाला म्हणते जा सिद्धूला खुर्ची घेऊन ये. भावना खुर्ची घेऊन येते आणि जोरात त्याच्या पायावर आदळते आणि पुन्हा सिद्धू जोरजोरात ओरडतो. जयंत मात्र हे सर्व अगदी रागारागाने तो सिद्धूकडे पाहत असतो, कारण सिद्धूची आणि त्याची अजिबात ओळख नसते आणि जयंतला वाटत असतं की कोण हा आहे आणि याची सगळी काय एवढी काळजी घेत आहेत. त्यानंतर लक्ष्मी सिद्धूला जेवण्याचा आग्रह करते, परंतु सिद्धू जेवायला नकार देतो आणि मग भावना त्याला खीर देते. त्याला खीर खाता येत नसते आणि तेव्हा लक्ष्मी स्वतःच्या हाताने प्रेमाने सिद्धूला खीर भरवते. हे पाहून तर भावनाला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं की याने आपल्या आईवरती काय जादू केलेली आहे म्हणून आपली आई या सिद्धूचा एवढा लाड करते. त्यानंतर सिद्धू भावनाला खुणवतो आणि बाहेर यायला सांगतो. भावना येते आणि विचारते मला असं खुणेनी बाहेर कशाला बोलवलं, तुम्हाला काही लाज वगैरे आहे का? त्यानंतर सिद्धू म्हणतो की तुम्हीच मला मारण्याची सुपारी दिली होती, तुमच्याच तुम्ही सांगण्यावरच तुमच्या गुंडांनी मला माझी ही अवस्था केलेली आहे, बघा माझी किती भयंकर अवस्था केलेली आहे. भावना म्हणते की मी असं काहीही केलेलं नाही आहे. त्यावेळेस सिद्धू म्हणतो की ते गुंड म्हणत होते की भावना मॅडमचं काम झालेलं आहे आणि आता भावना प्रचंड घाबरलेली आहे. ती विचार करते की मी गाडेपाटलांना फक्त समज द्यायला सांगितलं होतं आणि गाडेपाटलांनी हे काय करून ठेवलेलं आहे. सिद्धू तिला दम देतो की तुम्हीच मला आता दवाखान्यात घेऊन जायचं, तुम तुम्हीच मला माझ्यावर मारायला गुंड पाठवले होते, तुम्हीच मला दवाखान्यात घेऊन जायचं. भावना म्हणते की मला विचार करायला थोडा वेळ हवा आहे. आणि हे सर्व बोलणं सुरू असतं त्यावेळेस जान्हवी हे सर्व ऐकत असते. जान्हवी भावनाच्या रूममध्ये जाते आणि म्हणते ताई हे सर्व खरं आहे का, सिद्धू काय म्हणत होता आणि तो सिद्धू तुझा पाठलाग करतोय? भावना म्हणते हो ना. जान्हवी भावनाला मोलाचा सल्ला देते आणि म्हणते तो जो म्हणत आहे ते आपल्याला करावंच लागेल, म्हणजे त्याचं तोंडही बंद होईल आणि त्याला बरंही वाटेल. आपण जर हे सर्व सिंचना वहिनीला सांगायला गेलो तर आपलं दोन कुटुंबांमधलं जे सुधारलेलं नातं आहे ते पुन्हा बिघडून जाईल आणि याचा त्रास हरीश आणि सिंचना वहिनीला होईल. त्यामुळं भावनाताई, तू एक काम कर, त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तो कोणी गुंड मवाली नाही आहे, तर तो सिंचना वहिनीचा भाऊच आहे. त्याला फक्त एक दिवस तुला सहन करावं लागेल, तर थोडंसं पेशन्स ठेव. आणि इकडे सिद्धू हे सर्व चोरून ऐकत असतो. काय आता भावना सिद्धूला दवाखान्यात घेऊन जाणार आणि सिद्धूला भावनाचा एक दिवसाचा पूर्ण सहवास मिळणार आहे. तिथे गेल्यानंतर सिद्धू आता नेमकी कोणती खेळी खेळणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.